स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाच सशस्त्र दरोडेखोरांना ताब्यात घेण्यास पोलिसांना यश करार शहर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेची जबरदस्त कारवाई पाच आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून दोन दुचाकी व तीन पिष्टसह धारदार हत्यारे असा तीन लाख सदतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे याबाबत सातारा जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेठ यांनी पत्रकार परिषदेत दिलेली माहिती या ठिकाणी बोलवलेलं आहे काल सैदापूर भागात आमचे एक बीड कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहे जी विदाऊट नंबर प्लेट टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अमलदार त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरामध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा -तेन पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजला की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात घ्यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघीही पोलीस अंमलदारांचं आपण कौतुक केलं पाहिजे दोघांनी त्या पाठलाग केला त्यांना पकडला या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर यांची झडती घ्यायला सुरुवात केली तर ह्या के आरोपींकडे शस्त्र सापडले त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते एकूण तीन वेपन आणि तीन लाईफ राऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती समजून घेत होता त्यांच्यावरून ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळी पडून गेलेला होता चार आरोपी दोन अपल चार आरोपींना ताब्यात घेतला आणि बहादुरी दाखवली ह्या आरोपींना ता तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंटरोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला खूप वेळ लागला त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावेद हा हातकनंगे कोल्हापूरचा राहणारा आहे विचारकरंजीचा आहे आणि त्या भागात ह्याच जुनं एक वयमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुप सोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारच्या सगळं भांडणं होती आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रूपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोग्य त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता हा जो मुख्य व्यक्ती आहे हा एच करंजीमध्ये गरजरीमध्ये माझी नगरसेवक आहे आणि ह्या माझी नगरसेवकाला मारण्याचा कट यांनी रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारणेच्या या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानची रेकी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपल्या साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहेत का त्या ठिकाणी देखील यांनी रेकी केली होती आणि सोनारचे दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे त्याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून यांची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वर्तन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते ही सगळे गोष्टी जी आहेत ते तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार